जे भडवे ते चमचा आहेत, मुंबईच्या रंग बाजारामध्ये रंडांचे दलाल जसे फिरतात तसं वंचित लोकांची, गोरगरीब मताची, माणसाची मतं आम्ही पैशाने विकत घेऊ म्हणून हे भडवे गोरगरीब माणसाचा स्वाभिमान विकत घेण्याची भाषा करतायत. मी तुम्हाला विनंती करतो की सन्माननीय बाळासाहेब या ठिकाणी बोलणार आहेत. तिथल्या मतदारसंघाची जबाबदारी परिचारकवर दिलेली आहे. अरे जो शेतकरी आयुष्यभर कष्ट करतो, रक्ताचं पाणी करतो, घामाचे हाडे करतो, त्या शेतकऱ्याचं जेवताना आपण नाव घेतो आणि झोपताना आपण सैनिकाचं नाव घेतो की जो देशाच्या सीमेवर देशाचं संरक्षण करत असतो. सैनिकांच्या पत्नीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं वक्तव्य केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की प्रशांत परिचारक हा नुसता जातीवादी. मी जास्त वेळ घेत नाही, बाळासाहेब या ठिकाणी बोलणार आहेत. आज सगळ्या समाजातल्या सर्व स्तरातल्या लोकांनी बाळासाहेबांना पाठिंबा दिलेला आहे. मी मराठा समाजातल्या परिवर्तनवादी माझ्या नव्या विचारांच्या तरुणांना विनंती केलेली आहे तर.